सुभाषचंद्र बोस यांचे कार्य अजरामर, विद्यार्थ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा. प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल. इतिहास विभागाच्या वतीने जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिलेले योगदान अजरामर आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या कार्याचा सखोल अभ्यास करून जीवनात त्यांचा आदर्श घ्यावा, असे आवाहन र भा माडगुळकर महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी केले. महाविद्यालयाच्या इतिहास विभागाच्या वतीने सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर गोरल यांनी नेताजींच्या संघर्षमय वाटचालीवर प्रकाश टाकला आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या विचारापासून प्रेरणा घ्यावी असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक ए डी कांबळे यांनी प्रास्ताविक करत इतिहास विभागामार्फत राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. त्यांनी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून तरुणांच्या मनात स्वातंत्र्य लढ्याबद्दल स्फूर्ती निर्माण केली यावर भर दिला. मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक एस व्ही कुलकर्णी यांनीही सुभाषचंद्र बोस यांच्या दूरदृष्टी आणि स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वाच्या भूमिकेवर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजस्विनी कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर बी जी गावडे यांनी केले. या कार्यक्रमाला हिंदी विभाग प्रमुख doctor S N Patil, doctor N K Patil, doctor G Y Kamble, doctor S S Sawant, doctor R K Kamalakar, doctor A Y Jadhav यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.